नमस्कार, आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील पाणी पाणी ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. वर कोऱ्या आभाळाची भट्टी तापली तापली, खाली लेकरांची माय वारा पदराने घाली. वाऱ्या खाली कसे बसे उभे रोप जवारीचे, एक मलूल पोपटी दोन सुकल्या पात्यांचे. उभी कोणाच्या दारात रांग भुकेल्या बाळांची, थाळा वाडगा घेऊन अशी तिष्ठत केव्हाची. पोरक्या यार भकांना एक पाणी का मिळेना, उभ्या डोळ्यामध्ये थेंब तो का सुकून जाईना, तो का सुकून जाईना, तो का सुकून जाईना. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व असे धडे कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.